तर amravati त असलेल्या एकशे अठरा पाकिस्तानी नागरिकांनी केंद्राकडे अर्ज केला आहे. भारतीय नागरिकत्व मिळावं यासाठी केंद्र सरकारकडे अर्ज करण्यात आलाय. तर amravatiमध्ये असलेले पाकिस्तानी हिंदू सिंध प्रांतातील असल्याची माहिती आहे. सरकारकडून कागदपत्रांची पडताळणी सुरू आहे.
लॉंग टर्म विजावर जे आहेत, अ, जे नागरिक आहेत, अ, पाकिस्तानी, अ, त्यांना अद्याप काही आदेश आले नाही ते त्या डिपोर्ट करण्याबद्दल, तर ते या ठिकाणी सध्या राहू शकतात. अ, याच्यात म-, सर्वजण, अ, जे आहेत ते, अ, पाकिस्तानी नागरिक आहेत, पण, अ, अनेक वर्षापासून या ठिकाणी राहत आहेत. ते, अ, सिंधू, सिंध प्रांतातून आलेले हिंदू लोक आहेत आणि शॉर्ट टर्म विजावर सध्या आपल्याकडे कोणी हजर नाही आहे. आता पुढील आदेश जोपर्यंत येईल आणखी स्पष्ट तो तोपर्यंत सध्या इथेच राहतील लॉंग टर्म विजावर. ती संख्या आहे आपल्याकडे, तर ते, अ, म, अनेक लोक आहेत.